खरं म्हणजे भारत आणि पाकिस्तान क्रिकेटच्या सामन्याला परवानगी देणं भाजपा सरकारनं, महान प्रखर राष्ट्रभक्त नरेंद्र मोदी आणि अमित शहानी, ही त्यांच्या राष्ट्रभक्तीची दिवाळखोरी आहे. पहलगामचा हल्ला, त्या हल्ल्यात ठार झालेले सव्वीस आमचे निरपराध लोक, त्यांच्या बायकांच्या कपाळावरचा पुसला गेलेला सिंदूर, ह्यावर नरेंद्र मोदींनी जो छाती पिटण्याचा कार्यक्रम केला होता राजकीय, त्याचं काय झालं? भारतीय जनता पक्षाचं राष्ट्रवाद आणि देशभक्ती हे ढोंग आहे, हे ढोंग आहे. ह्यापूर्वीसुद्धा अशा प्रकारचे आंतरराष्ट्रीय क्रिकेट सामन्यातून भारतानं माघार घेतलेली आहे. दहशतवादाच्या कारणामुळे, सुरक्षेच्या कारणामुळे श्रीलंका असेल, पाकिस्तान असेल, अनेक ठिकाणी माघार, हे काय नवीन नाही आहे. पण जय शहा यांचे इंटरेस्ट त्याच्यात गुंतलेले आहेत, म्हणजे अमित शहांच्या आणि भारतीय जनता पक्षाचे. जय शहा दुबईतच आहे आणि ते म्हणे आजच्या सामन्याला जाणार नाहीत, हे कितीतरी मोठे उपकार त्याने केलेले आहेत. अहो, सामना तुम्ही आयोजित केलेला आहे, तुम्ही त्याचे प्रमुख आहात. नरेंद्र मोदी यांना कोणतीही नैतिकता राहिलेली नाही राष्ट्रभक्तीच्या संदर्भात आणि त्यांच्या अंधभक्तांना सुद्धा. पापा वॉर रुकवा सकते हैं, बीजेपी के पापा वॉर रुकवा सकते हैं, लेकिन भारत और पाकिस्तान का क्रिकेट का मैच नहीं रुकवा सकते, समझा? रशिया और यूक्रेन का वॉर रुकवा सकते हैं, ट्रम्प के दबाव में हिंदुस्तान पाकिस्तान का भी वॉर रुकवा सकते हैं ट्रम्प के दबाव में, लेकिन पण भारत पाकिस्तान क्रिकेटचा मॅच ते थांबवू शकत नाहीत. अशी काय मजबुरी आहे? असा कोणता पैशाचा खेळ याच्यामध्ये आहे? या पैशाच्या खेळात नक्की कोण कोण गुंतलेला आहे? या माननीय उद्धव ठाकरे साहेबांनी जे काल आंदोलनाची घोषणा केली, शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धव ठाकरे साहेबांनी, त्या आंदोलनाची व्याप्ती आता फक्त महाराष्ट्रापुरती राहिली नाही, देशभरात गेली. हा विचार देशभरात फोफावलेला आहे आणि अनेक राजकीय पक्ष, काल आपने आंदोलन केलं, आज पंजाबमध्ये आंदोलन होत आहे आणि शिवसेनेचे ज्या ज्या राज्यामध्ये युनिट्स आहेत त्या प्रत्येक ठिकाणी आंदोलन होत आहे. लोक व्यक्तिगतरित्या आंदोलन करतात.
दिल्लीमध्ये ज्या रेस्टॉरंट आणि हॉटेलमध्ये ही मॅच दाखवली जाईल, आतापर्यंत ते दाखव दाखवत होते ना काहीतरी, त्या हॉटेलवरती बहिष्कार टाकण्याचं आवाहन आपने केलेलं आहे आणि त्या राष्ट्रद्रोहाला अशा प्रकारच्या पाठिंबा देणाऱ्या रेस्टॉरंटची नावं आम्ही लोकांसमोर आणू. महाराष्ट्रातसुद्धा हेच होईल. ज्या रेस्टॉरंटमध्ये, ज्या हॉटेलमध्ये ग्राहकांसाठी क्रिकेटचे सामने दाखवले जातील त्यांची नावं सार्वजनिक केली जातील, लोक लोकांपर्यंत पोहोचवली जातील. हा एक ट्रेंड देशभरात सुरू आहे, महाराष्ट्रातसुद्धा सुरू राहणार आहे. सुदैवानं काल उद्धवजींनी सांगितलं की दुबई होणाऱ्या, अबुधाबीत किंवा वगैरे होणाऱ्या त्या क्रिकेट मॅचची तिकिटाची विक्री होत नाही आहे, पण गॅम्बलिंग होणार. दुबईत जय शाह बसलेले आहेत, गॅम्बलिंग होणार, मनी लॉन्ड्रिंग होणार, हे सगळं होणार. सौरभ <clears throat> द्विवेदी जी ज्यांची हत्या झाली त्यांच्या पत्नीचा आक्रोश आहे का सर्वत्र आलेला आहे. अशी काय मजबुरी आहे नरेंद्र मोदींची की भार भारत पाक क्रिकेट सामना त्यांना खेळवावा लागतो आहे. काल ते मणिपूरला यासाठीच गेले, फार मोठ्या उदात्त हेतूने मणिपूरला गेले नाहीत ते. आजच्या भारत पाक क्रिकेट सामन्याला जो विरोध होतो आहे त्याच्यावरचं लोकांचं लक्ष विचलित हवं म्हणून ते मणिपूरला गेले. बाकी त्याच्यामध्ये मणिपूरच्या जनतेविषयी प्रेम, प्रखर राष्ट्रवाद वगैरे असं काही नाही. भारतीय जनता पक्षाचा राष्ट्रवाद म्हणजे आज जगातलं सगळ्यात मोठं ढोंग आहे. त्यांचा हिंदुत्ववाद हे जगातलं सगळ्यात मोठं ढोंग आहे. पहलगावमध्ये सव्वीस भारतीय नागरिक आणि हिंदूंची हत्या झाली, त्याचा तुम्ही त्यांच्या अश्रूंचा बाजार मांडलात आणि आज तुम्ही त्याच पाकिस्तानबरोबर क्रिकेट खेळण्यासाठी भारतीय क्रिकेट संघाला प्रोत्साहन दिले. अनेक क्रिकेटपटूंनी विरोध केला, पण जे क्रिकेटपटू त्या मैदानात खेळणार आहेत त्यांना लाजा वाटला पाहिजे. त्यांना त्या खेळाची रक्कम घेताना ती रक्ताची किंमत ते घेतायत आमच्या मारलेल्या निरपराध लोकांच्या. त्यांच्या मनात राष्ट्रवाद, राष्ट्रभक्ती नाही आहे का? त्यांच्यासाठी फक्त भारतीयांनी टाळ्या वाजवायच्या? एक सामना नाही खेळलात, एका सामन्यावर बहिष्कार टाकलात क्रिकेटपटूंनी, तर काय मोठं आकाश कोसळणार होतं? काय जय शहा तुम्हाला फासावर देणार होता? अमित शहा तुम्हाला ईडी लावून तुरुंगात टाकणार होता?
जर ह्या क्रिकेटपटूंनी सांगितलं असतं की आम्ही पाकिस्तानबरोबर खेळणार नाही, तर जय शहा तुम्हाला फासावर लटकवणार होता की अमित शहा तुम्हाला ईडी लावणार होते गृहमंत्री? याचं उत्तर द्यायला पाहिजे. बी सी सी आय आणि आंतरराष्ट्रीय क्रिकेटच्या सर्व संघटना या जय शहाच्या ताब्यात आहेत. इतकंच नव्हे, जो आशिया आशियाई कप खेळवला जातोय ते आशियाई क्रिकेट काउन्सिल, मला वाटतं मी चुकत नाही, आशियाई क्रिकेट काउन्सिलचे अध्यक्ष हे पाकिस्तान क्रिकेट बोर्डाचे मोहसिन नकवी आहेत आणि त्या मोहसिन नकवीच्या हाताखाली सदस्य म्हणून भारतीय जनता पक्षाचे महाराष्ट्रातले मंत्री आशिष शेलार काम करतायत. नैतिकतेच्या मुद्द्यावर त्यांनी राजीनामा द्यायला पाहिजे होता त्या बोर्डाचा. जर जय शहा ही मॅच टाळू शकत नव्हते तर त्यांनी त्यांच्या त्या पदाचा क्रिकेटमधल्या राजीनामा देऊन दुबई सोडून भारतात यायला पाहिजे होतं. यांचे पप्पा देशाला राष्ट्रभक्ती शिकवणार, आम्हाला सगळ्यांना हिंदुत्व शिकवणार, बाळासाहेब ठाकरेंचे आम्हाला दाखले देणार, अमित शहा आम्हाला शिकवणार, बरं का? बाळासाहेब ठाकरेंनी असा व्यापार नाही केला. अमित शहाना बाळासाहेब ठाकरेंचं नाव घ्यायचा अधिकार नाही, अमित नरेंद्र मोदींना अधिकार नाही, एकनाथ शिंदेला अधिकार नाही आहे बाळासाहेब ठाकरेंचं नाव घेण्याचा, त्यांचा फोटो लावण्याचा. मी जे वारंवार म्हणतोय, तुम्ही लोकांच्या भावनाशी खेळताय आणि म्हणून इथे नेपाळसारखी परिस्थिती निर्माण होईल. हं. तुम्ही आम्हाला बाळासाहेब ठाकरे शिकवतायत अमित शहा. बाळासाहेब ठाकरे होते तो ये नहीं होता, बाळासाहेब ठाकरे होते तो ये नहीं होता. अरे अमित भाई शाह, बाळासाहेब ठाकरे होते तो आज दुबई का क्रिकेट मैच भी नहीं होता, समझा? और तुमको मुंबई में भी नहीं आने देते क्रिकेट मैच के बाद. अपने बेटे, आप अपने बेटे को देशभक्ति नहीं पढ़ा पढ़ा सकते हो, हमको क्या पढ़ा रहे हो अमित भाई? आपका बेटा वहाँ दुबई में बैठकर भारत पाकिस्तान क्रिकेट सामना का आयोजन करता है और हमारी माता बहने का सिंदूर यहाँ उजड़ गया है. तुम्ही काय आम्हाला राष्ट्रभक्ती शिकवता अमित शाह, नरेंद्र मोदी? तुम्हाला पदावरून देशाच्या सुद्धा जावं लागेल. तुम्ही देशाच्या भावनेशी, प्रतिष्ठेशी आणि राष्ट्रभक्तीशी खेळ केलेला आहे आणि म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ज्या पक्षाचे प्रमुख आहेत आणि ज्या पक्षाचं नेतृत्व बाळासाहेब ठाकरेंनी केलं, आदरणीय हिंदुहृदय सम्राटांनी केलं, त्या पक्षानं आज महाराष्ट्रासह देशामध्ये भारत पाक सामन्यांच्या विरोधामध्ये प्रखर निदर्शनं, आंदोलनं आणि सिंदूर आमच्या महिला पाठवतील हजारोच्या संख्येनं, मोदींना हजारोच्या संख्येनं पाठवतील, घराघरातून सिंदूर जाईल. कळू द्या त्यांना काय आक्रोश चालला देशात आणि महाराष्ट्रामध्ये.
राऊतसाहेब, भारत विरुद्ध पाकिस्तान आशिया कप सामन्यांभोवती बहिष्काराचं वारं घोंगावताना दिसतंय आणि ते वारं आता क्रिकेटच्या ड्रेसिंग रूम मध्येही पाहायला मिळतंय. अशा मोठ्या सामन्यापूर्वी मुख्य प्रशिक्षक, कर्णधार किंवा कोणताही खेळाडू सामन्यापूर्वीच्या पत्रकार परिषदेसाठी आलेला नाहीये, त्यामुळे ड्रेसिंग रूम मध्येही तणाव आहे. तुम्हाला असं वाटतं तुम्हाला असं वाटतं अजूनही आठ वाजता सामना आहे, भारतीय खेळाडूंना संधी आहे.
कदाचित <clears throat> भारत भारतीय माझ्या माहितीनुसार भारतीय क्रिकेट संघालाही हा सामना खेळायचा नाही आहे, त्यांच्यावर जय शहाचा दबाव आहे.